आय, तुला माहिती आहे का?
काय
नाही माहिती?
नाही.
तू चांगलं नट, एकदम भारी नट.
हा.
आपले व्हिडिओ ना पाच सात देशात जाते तर आपल्याला बघत लोक. तुला माहितीये का?
काही पण काही पण उगा दाटूनच दाटूनच म्हणतात ना, खरं सांगतो.
काही पण दाटून?
हा
अरे खरंच सांगतोय तुला, आपले पाच सात देशात व्हिडिओ जातेत.
हा, जातात कशाचे.
नाही जात? भावानो कमेंट करून सांगा रे, कुठून कुठे व्हिडिओ पाहतात, नक्कीच कमेंट करून सांगा कोणत्या जिल्ह्यातून बघतात कुठून नाही, मग हिला कळन व्हिडिओ जातेत का नाही. अरे आपले भारत सोडून विदेशात व्हिडिओ जातात आपले, माहितीये का?
हम्म.
हा,
मग कमेंट कमेंट करून सांगत नाही.
कमेंट करून सांगा त्यांना मित्रांनो, कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठं कुठून पाहतात. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
नाही तर तसेच जातात.
हा नट तू चांगलं नट. आपले व्हिडिओ डेंजर डेंजर देशात जायला लागली आहेत, माहितीये का?
बाहेर देशात कुठे जाते तर
हम्म?
कोणत्या?
बाहेर देशात America, Thailand, Indonesia, Pakistan, Dubai.
हा, लयच लांब जाते.
हा हो, मग सोपं आहे काय?